कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं, त्यासाठी कोणती कागदपत्रे हवीत? मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मोठं आंदोलन उभं केलं. दोन नोव्हेंबरला जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सरकारच्या आश्वासनानंतर स्थगित केलं. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं म्हणजे ओबीसीतून आरक्षण मिळेल अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची होती. सुरुवातीला मराठवाड्यातील मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी घेऊन आंदोलन सुरू करणाऱ्या जरांगे पाटील यांनी नंतर संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी केली होती. परंतु आरक्षण मिळालंय, कुणबी प्रमाणपत्र नक्की काढतात कसं? मात्र कुणबी प्रमाणपत्र नक्की काढतात कसं या संदर्भात अजूनही संभ्रम आहे. कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्याच्या आधी जन्म झालेल्या तुमच्या रक्तनाते संबंधातील नातेवाईक म्हणजे तुमचे वडील, चुलते, आत्या, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, वडिलांचे चुलते आत्या, आजोबांचे चुलते आत्या, पंजोबांचे चुलते आत्या, खापर पंजोबांचे चुलते आत्या यापैकी कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणं आवश्यक आहे. रक्तसंबंधातील नातेवाईकाचा प्राथमिक शाळा प्रवेश, निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला काढून त्यावर कुणबी नोंद आहे का ते तपासा. स्वातंत्र्यपूर्व काळात गावातील प्रत्येकाच्या जन्ममृत्यूची नोंद त्याच्या जातीसह कोतवाल बुक किंवा गाव नमुना नंबर चौदा मध्ये ठेवली जात असे. पूर्वी या नोंदी दरमहा तहसील कार्यालयात पाठवल्या जायच्या. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट पासून कोतवाल पद महसूल विभागाकडे वर्ग झाल्यानंतर हे काम ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाकडे देण्यात आलं. आपल्या रक्तनाते संबंधातील नातेवाईकाचा जन्म किंवा मृत्यू झालेल्या गावाशी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून त्याच्या नावाचा गाव नमुना नंबर चौदा किंवा कोतवाल बुकाची नक्कल मागणी करावी. त्यात कुणबी नोंद आहे का ते तपासा.